नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विद्यापीठाच्या परीक्षा आणि इतर स्पर्धा परीक्षा याबाबत आपण कोणती काळजी घ्यायची आहे तीही आपण आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण करत असताना या संदर्भात काही हिंट्स किंवा प्रेरणा किंवा तुमच्यासाठी एक निश्चित दिशा घेणार आहोत, जी विद्यार्थी दशेमध्ये अत्यंत आवश्यक आहे. आपण कुठल्याही वर्गामध्ये ज्यावेळेस प्रवेश घेतो त्यामागे आपला एक निश्चित उद्देश असतो आणि तो उद्देश पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळेस या प्रयत्नामध्ये आपण पूर्णत्व गाठू शकत नाही. मग अशा वेळी आपल्याला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे किंवा काय करणं अपेक्षित आहे हे आपल्याला समजेनासं होतं. या ठिकाणी आपण ज्या ज्या काही आपल्या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनल अंतर्गत बाबी घेत असतो त्यामध्ये प्रत्येकाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि ते उत्तर म्हणजेच आपल्यासाठी ती प्रेरणा असते. अशाच पद्धतीच्या सर्व काही बाबी पाहण्यासाठी, शिकण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद केलं की निश्चित मला पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा मिळते. विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही ज्या वातावरणामध्ये शिकत आहात ते वातावरण तुम्हाला भविष्याच्या दृष्टीनं अतिशय पोषक असतं. का तर या वातावरणामध्ये म्हणजेच महाविद्यालयाच्या वातावरणामध्ये आपल्याकडं वेळ असतो. आपल्याला कुणीही आपल्या वेळाबद्दल विचारणारं कुणी जास्त टोकत नाही. आई वडील, पालक आपल्याला फक्त अभ्यास कसा चालला किंवा कॉलेज चांगलं चालू आहे का हे विचारत असतात. अशा वेळेला आपल्याला स्वतःचे जे काही निर्णय आहेत हे निर्णय घेताना अतिशय काळजीपूर्वक ते निर्णय घ्यावे लागतात आणि ते निर्णय घेत असताना त्याची जी काही परिणामता किंवा जे परिणाम येणार आहेत त्या परिणामाला सुद्धा आपण सामोरं जाण्यासाठी तयार असलं पाहिजे. कारण हे वय तुमचं अठरा ते एकवीस म्हणजे जवळपास तुम्ही ज्यावेळेस पदवी घेत असता त्यावेळेला त्या पदवीबरोबरच इतर ज्या ज्या काही त्या मार्गाने आपल्याला गोष्टी मिळतात त्या सुद्धा शिकून घेणे गरजेचं असतं आणि त्या शिकत असताना आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागते. त्याच्यातला पहिला जो काही मुद्दा आहे तो आहे आपल्या ग्रंथालयाचा.
आपण ज्या महाविद्यालयात शिकतो त्या ग्रंथालयामधून आपल्याला आपल्या विषयाबरोबरच इतर जे काही स्पर्धा परीक्षांची पुस्तके आहेत ते पुस्तके शोधून त्यांची यादी तयार करण्याचा साधारणपणे हा आपला कालखंड आहे. कारण काही पुस्तके आपल्याला मिळत नाही, परंतु ज्यावेळेस आपण ग्रंथालयामध्ये जातो त्यावेळेला ती पुस्तके त्या ठिकाणी उपलब्ध असतात, मात्र ती पुस्तके आपल्याला त्यावेळेला मिळू शकत नाही. मग भविष्यामध्ये आपल्याला कोणती पुस्तके वाचायची याची एक निश्चित यादी जर आपण तयार केली तर मग आपल्याला त्या पुस्तकाचा आधार घेऊन पुढे जाण्यासाठी सोपी पद्धत आपल्याला तयार करता येते. त्यासाठी प्रथम जो काही आपला मुद्दा असतो तो आहे ग्रंथालयाचा. आता यामधील दुसरा जो काही मुद्दा आहे तो आहे आपल्या वाचन क्षमता ज्या आहे. कारण जोपर्यंत आपली वाचन आणि लेखन क्षमता विकसित होणार नाही तोपर्यंत आपल्याला काही गोष्टी समजून सुद्धा येणार नाही. या गोष्टी कधी समजतात तर आपल्याला आपल्या भाषेचं जे काही ज्ञान आहे, म्हणजे आपण साधारणपणे ज्या भाषेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे ती भाषा, त्या भाषेचं आपल्याला कितपत ज्ञान आहे, त्या ज्ञानाच्या कक्षा रुंदवण्याचं जे काम आहे ते काम आपल्याला आपल्या अभ्यासाबरोबरच पदवी पातळीवर करणं गरजेचं आहे. आणि हे जर काम आपण आता सुरुवात केली तर निश्चित त्या कामाचे जे काही नंतरचे जे काही फ्रूट्स आहेत ते आपल्याला मिळतात. आपण तो तसा विचार या पदवी पातळीवरच करणं गरजेचं असतं. म्हणून आपण सुरुवातीला हा विचार करायचा की आपल्याला या पदवीबरोबरच कुठल्या तरी एका निश्चित क्षेत्राकडे वळायचं आहे आणि ती तुमची पदवी कोणत्याही शाखेची असो, कारण की पदवी ही पदवीच आहे हे लक्षात असू द्या. त्या पदवी अंतर्गत जे आपण ज्ञान ग्रहण करतो ते ज्ञान महत्त्वाचं आहे आणि अशा ज्ञानाच्याच माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणजे पहिला जो काही मुद्दा आपला ग्रंथालयाचा, कारण की ग्रंथालयाबरोबर आपली मैत्री आपल्याला करायची. आणि दुसरा मुद्दा, जे पुस्तक किंवा जी यादी आपल्याकडे उपलब्ध होते ती वाचन करण्यासाठी आपला जो काही शब्दसंग्रह आहे तो शब्दसंग्रह वाढवण्यासाठीचा प्रयत्न करायचा. कारण बारावीपर्यंत आपण आपल्या पासिंग सर्टिफिकेटसाठी बऱ्याच वेळेस शिक्षण घेतलेलं असतं, परंतु पदवी पातळीवर आजच्या या नवीन शैक्षणिक धोरणानुसार तर तुम्हाला पदवी पातळीवर प्रत्येक विषयाचं तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या स्टेजेसला ज्ञान असणं गरजेचं आहे. आता हे ज्ञान घेताना सुद्धा आपल्याला व्यावहारिक ज्ञानावर भर द्यायचा आहे.
कारण येत्या कालखंडामध्ये आपल्याला कुठलं ना कुठलं किंवा कुठल्या ना कुठल्या पद्धतीचं जोपर्यंत आपल्याकडे कौशल्य येणार नाही तोपर्यंत आपला रोजगार आपल्याला उपलब्ध होणार नाही. हे एक ध्येय किंवा ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला जर रोजगार पाहिजे तर आपल्यामधील कौशल्य जे आहे हे कौशल्य विकसित करण्याची जी काही कला आहे ती कला आपल्याला पदवी पातळीवरच शिकून घ्यायची आहे. आणि ही शिकून घेताना आपल्याला स्वतःसाठी काही प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. म्हणजे या प्रत्येक ज्या काही बाबी आहेत त्या बाबीवर आपल्याला विचार करून प्रत्येक पाऊल हे पुढे टाकणं गरजेचं आहे. आणि हे पाऊल टाकत असताना आपला भविष्याबद्दलचा दृष्टिकोन सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला संपूर्ण समाज असतो, त्या समाजाचे जे काही नियम असतात ते सुद्धा आपल्याला पाळावे लागत असतात, कारण की तेही नाकारून आपल्याला चालत नाही. आणि म्हणून आपण पदवी घेत असताना या बाबीवर आपल्याला आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. येत्या कालखंडामध्ये तुम्ही आता पहिल्या टर्मसाठी म्हणजेच प्रत्येक वर्गाच्या पहिल्या टर्मसाठी विद्यापीठाची परीक्षा असो किंवा इतर कुठली परीक्षा असो त्याला सामोरे जाणार आहात. या परीक्षेला सामोरं जाताना ज्या तुमच्या स्वतःच्या तयारीची जी काही तुमची उजळणी आहे ती उजळणी सुद्धा तुम्हाला पुन्हा पुन्हा करायची आहे. कारण की आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमचे जे काही फॉर्म्स असतील, परीक्षेचा असेल, इतर कुठले जे काही फॉर्म्स परीक्षेचे असतील ते भरणं असतं आणि त्याबरोबरच तुम्हाला या गोष्टींची तयारी सुद्धा करून ठेवणं गरजेचं आहे. अशा वेळेला आपण आपल्यासाठी अशा काही प्रेरणादायी गोष्टी शिकायच्या की जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये पुढे जाण्यासाठी प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी आपल्याला एक मार्गदर्शक उपलब्ध होईल. आणि अशा मार्गदर्शनाच्या स्वरूपाच्या माध्यमातूनच आपण या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल अंतर्गत ह्या प्रत्येक गोष्टीवर भर देत असतो. मधून मधून आपण अभ्यासक्रमाचे जे काही व्हिडिओ घेतलेले आहेत, जो अभ्यासक्रम घेतलेला आहे तो अभ्यासक्रम कसा आहे ते समजून घेणे, त्याचबरोबर अभ्यासक्रमाअंतर्गत जे काही वेगवेगळे घटक आहेत त्या घटकाचा सुद्धा तुम्हाला अभ्यास या आपल्या चॅनल अंतर्गत तुम्हाला मिळून जातो. आणि तो मिळत असताना तुम्ही तो प्रयत्न सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि तो प्रयत्न जर तुम्ही सुरू केला तर मी सुद्धा माझ्या पातळीवर तुम्हाला या सर्व गोष्टी इत्थंभूतपणे देण्याचा सतत प्रयत्न करत असतो. तो प्रयत्न सुद्धा तुम्ही समजून घेणे काही बाबतीत माझ्या मर्यादासुद्धा समजून घेणे, आपलं वेळेचं बंधन लक्षात घेणे आणि त्या वेळेअंतर्गत आपली जी काही सोपी पद्धत म्हणजेच आपण जे बोर्ड रायटिंगची पद्धत असं म्हणतो त्या बोर्ड रायटिंगच्या पद्धतीमधून या सर्व गोष्टींचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणे ही आपली प्रत्येक वेळी वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपली विल तुमच्यासाठी व्यक्त केलेली असते. आपण सर्वजण या गोष्टी समजून घेताल आणि हाही आजचा संदेश समजून घेताल अशी मला अपेक्षा आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.